मतदार राजा म्हणजे शेतकरी राजा, असे म्हणत रेडेकर यांनी शेतकऱ्यांच्या विकासाचा संकल्प मांडला. प्रत्येक तालुक्यात शेतकरी भवन उभारण्याचे आश्वासन, दोनशे पेक्षा अधिक वाड्या वस्त्यांवर संपर्क दौरा, ऊस शेतकरी चिन्हाचा प्रचार. मतदार राजा हा शेतकरी राजा आहे आणि शेतकऱ्यांच्या कुटुंबाचा विकास झाला तर तालुक्याची प्रगती होऊ शकते, असा विश्वास व्यक्त करत अपक्ष उमेदवार प्रकाश रेडेकर यांनी मतदारांना आपली योजना सविस्तरपणे सांगितली. त्यांच्या मते आज शेतकरी तालुक्यातील राजकारणात बाजूला पडला असून त्यांचे मुद्दे कोणीही विधानसभेत मांडत नाही. शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण विधानसभेत प्रतिनिधित्व करू, असंही त्यांनी सांगितलं. रेडेकर यांनी प्रत्येक तालुक्यात शेतकरी भवन बांधण्याची संकल्पना जाहीर केली आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी आवश्यक साधने, बी बियाणे याबाबत मार्गदर्शन केंद्राची सुविधा असणार आहे. प्रत्येक तालुक्यात एक शेतकरी भवन उभारून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कायमस्वरूपी कटिबद्ध राहू, असं आश्वासन त्यांनी दिलं. या दौऱ्यात रेडेकर यांना मोठा जनसंपर्क मिळत असून अनेक शेतकरी आपली सेवा निस्वार्थ भावनेने करत आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांनी गावोगावी जाहीरनामा पोहोचवला असून ऊस शेतकरी हे त्यांचं चिन्ह घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. दोनशे पेक्षा अधिक वाड्या वस्त्या पिंजून काढत गावोगावी भेट देत त्यांनी मतदारसंघाचा पाठिंबा मिळवण्याचा संकल्प केला आहे. रेडेकर यांनी समाजाचं ऋण व्यक्त करण्याच्या भावनेने ही निवडणूक लढवत असल्याचं सांगितलं आणि गावोगावी मिळणारा प्रेमळ प्रतिसाद त्यांच्या विजयाकडे घेऊन जात असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला.